आज मी बनवलेले आहेत मिक्स डाळीचे सांडगे. तर खूपच सोप्या पद्धतीने आणि आमच्याकडे मिक्स डाळीचे सांडगे कशा पद्धतीने बनवले जातात म्हणजे भाजी खूपच टेस्टी लागते आणि अशी चमचमीत आणि झणझणीत अशी आपली ही सांडग्याची भाजी लागते. तर त्यासाठी सांडगे तर चविष्ट आणि अशी टेस्टी तर व्हायलाच पाहिजेत, मग त्याच्यासाठी सांडगे पण आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यावं लागतील अगोदर. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. मी तुम्हाला कोणत्या डाळी किती प्रमाणात घ्यायची, कोणती किती प्रमाणात घ्यायची मी पूर्ण सविस्तर पद्धतीने सांगितलेलं आहे. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुमचे सांडगे अजिबात बिघडणार नाहीत. खूपच टेस्टी असे आपले हे सांडगे लागणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मिक्स डाळीचे सांडगे बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि पूर्ण योग्य प्रमाणात मी डाळी कोणत्या किती घ्यायच्या, कोणती डाळ किती प्रमाणात घ्यायची तर मी पूर्ण प्रमाण सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही घरचीच डाळ आहे आणि ती पण मी घरीच बनवून म्हणजे तयार केलेली आहे हरभरे आणून अशी भिजवून. तर ही एक ग्लास घेतलेली आहे, मोठ्या ग्लासाने एक ग्लास. आणि ही मूग डाळ पण घरीच तयार केलेली आहे भरडून, तर ही पण घरचीच आहे. तर ती पण मी एक ग्लास घेतलेली आहे. तर जेवढी हरभरा डाळ घेतलेली आहे तेवढीच मी मूग डाळसुद्धा तेवढीच घेतलेली आहे. इथं मटकीची डाळ घेतलेली आहे छोटा एक ग्लास, म्हणजेच मोठ्या ग्लासाने अर्धा ग्लास घेतलेली आहे. आणि इथं घेतलेली आहे उडीद डाळ. तर उडीदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी. तर उडीदाची डाळ आपल्याला जास्त घ्यायची नाही, आपल्याला उडीदाची डाळ फक्त थोडीशीच घ्यायची आहे. तर बघा इथं ह्या चार प्रकारच्या मी मिक्स म्हणजे डाळीचे आपल्याला सांडगे बनवण्यासाठी इथं चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर आता त्या एका पात्रामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. तर इथं मी एक स्टीलचं मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हरभरा डाळ घ्यायची आहे, नंतर मूग डाळ, मटकीची डाळ आणि उडीदाची डाळ घ्यायची. तर आपल्याला ह्या चारही डाळी त्या पातेल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि जवळपास तीन ते चार पाण्याने आपल्याला ह्या डाळी पूर्ण स्वच्छ अशा खळखळ अशा धुवून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये फक्त मटकीची आणि उडदाची जी डाळ आहे तर ती दुकानची आहे, तर आणि बाकीची जी मूग डाळ आणि हरभरा डाळ आहे तर त्या घरच्याच आहेत.
तर आपल्याला ह्या तीन ते चार पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी ह्या डाळी बघा अशा धुवून घेते. त्यात कसं ह्या जी घरी बनवलेल्या डाळी आहेत तर त्याला टरकल वगैरे राहिलेलं असतं, तर पाण्यामध्ये असं धुवून खसखस हातावर चोळून घेतलेले आहेत धुवून. तर बघा ते वर असं मूग डाळीचं असं टरकलवर तरंगत आहे. तर हे पाणी आपल्याला वतून द्यायचं आहे आणि परत दोन तीन पाण्याने ह्या डाळी धुवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी ह्या डाळी जवळपास जवळपास तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे जवळपास अकरा वाजलेले आहेत, जेवण वगैरे झाले आणि जेवण वगैरे झाल्यानंतर झोपताना मग मी ह्या उडीदाच्या म्हणजे ह्या मिक्स डाळी आहेत सांडगे बनवण्यासाठी तर त्या भिजू घालणार आहे. तुम्ही सहा सात आणि आठ वाजताच घालू नका, झोपताना जवळपास दहा अकराच्या आसपास भिजू घाला, कारण कसं नंतर डाळी जास्त भिजल्यानंतर पण वास येतो. जवळपास चार ते पाच तास आपल्याला ह्या डाळी भिजवून घ्यायच्या आहेत, जवळपास सहा तास. तर ह्या मी आता रात्रभर अशा ठेवते, त्याच्यावर ताट झाकलेलं आहे. तर पाहूया उद्या सकाळी. तर पाहू शकतात बघा आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पाच वाजलेले आहेत. तर मी थोडीशी लवकरच उठलेली आहे, कारण कसं ह्या डाळी आपण रात्री अकरा वाजता घातलेल्या आहेत पाण्यामध्ये भिजण्यासाठी. मग आता हे आपल्याला डाळी चांगल्या परत धुवून घ्यायच्या आहेत, एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायच्या. आणि बघा इथं मी काय केलं, एक पातेल म्हणजे टोपलं घेतलं स्टीलचं, त्याच्यामध्ये एक कुकरचा ते कुकरचा छोटा डब्बा घेतला आणि त्याच्यावर एक स्टीलची चाळणी ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये जे आपण हे भिजवलेल्या मिक्स डाळी आहेत तर त्या चाळणीमध्ये घ्यायच्या आहेत अशा थोड्या थोड्या आणि त्या धुवून आपल्याला चांगल्या नितळून घ्यायच्या आहेत. तर या डाळीमध्ये आपल्याला बिलकुल पाणी कसलंच राहिलं ना पाहिजे. तर बघा वरून मी हे चांगलं पाणी वतते आणि ह्या डाळी चांगल्या धुवून घेते, कारण कसं हे दोन चार ते पाच तास आपण पाण्यामध्ये डाळी भिजवून घेतलेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने जर हे सांडगे बनवले तर खूपच टेस्टी असे बनतात. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवा. तर बघा आता इथं मी ह्या चाळणीत डाळी अशा नितळायला ठेवलेल्या आहेत. तर इथं दोन चाळणी आहेत, डाळी कसं भिजून जास्त होतात फुगल्यामुळे. तर इथं बघा मी हे नितळायला जवळपास एक अर्धा पाऊण तास मी ह्या डाळी नितळायला अशा ठेवणार आहे. तर खाली डब्बा वगैरे कुठं प्लेट वगैरे काही ठेवा, म्हणजे या चाळणी अशा आधार राहतात. तर इथं मी ह्या चाळणीखाली एक टोपलं पालथं घातलेलं आहे आणि इथं एक भाजीपात्र ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ह्या दोन्ही चाळण्या ठेवलेल्या आहेत. तर आता कसं बाकीचं थोडंफार काम करेपर्यंत ह्या डाळीत पाणी बिलकुल राहत नाही, यामध्ये पाणी अजिबात राहिलं ना पाहिजे. पूर्ण अशा पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला ह्या डाळीमध्ये. आणि ह्या डाळी आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर ह्या मिक्सरला बारीक करायला जरा थोडासा टाईम लागतो. तर आपण इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही डाळ आपण जी पाणी नितळून घेतलेलं आहे भिजवलेल्या ह्या डाळी, तर त्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोड्या थोड्या घालून ह्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला या डाळीमध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, एक थेंबही घालायचा नाही. आणि पाहू शकतात हे असं रवाळ आपल्याला ह्या मिक्स डाळीचं मिश्रण असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एखादी डाळ राहिली तरी काही हरकत नाही, हरभरा डाळ मोठी असते तर त्याच्यामुळे त्याची थोडीशी अशी कणी वगैरे राहू शकते, तर काही हरकत नाही. तर खूपच सांडगे हे भारी लागतात, तर तुम्ही एकदा नक्कीच बनवा. तर बघा इथं मी हे क-, कसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, मी ह्या डाळी कशा मिक्सरला बारीक करून घेते. तर त्याच प्रकारे आता आपल्याला ह्या जी बाकीच्या डाळी राहिलेल्या आहेत तर त्या पूर्ण आपल्याला ही डाळ अशीच मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडंच घाला आणि बंद चालू बंद चालू करायचं मिक्सरचं बटन आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि आपल्याला ही पूर्ण डाळ अशीच मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या डाळी बारीक करायला खूप टाईम लागतो, तर त्याच्यासाठी मी लवकर उठून ह्या डाळी बारीक करण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर बघा आता इथं मी मिक्सरला सगळी डाळ अशी बारीक करून घेते. इथं मी सगळ्या डाळी बारीक करून घेतलेल्या आहेत आणि शेवटचं एक मिक्सरच्या भांड्या एक भांडं राहिलेलं आहे थोडीशी डाळ, तर त्याच्यामध्ये आपल्याला जी सांडग्यामध्ये जो लसण घालायचा आहे तर तो मी असा टरकल काढून जवळपास अर्धी वाटी घेतलेला आहे, छोटी अर्धी वाटी. तर बघा त्याचं टरकल काढलं आणि थोडीशी डाळ राहिली तर त्याच भांड्यामध्ये मी लसण फिरवून घेते म्हणजे त्या डाळीसोबत. आणि बघा आता बारीक करून घेतलेला आहे आणि याच्यातच आता मला घालायचं आहे बघा हे ओवा घालते, तर मी ओवा जवळपास दोन चमचे घातलेला आहे आणि जिरं दोन चमचे घालते. जिरं आणि ओवा थोडा जास्त घालायचा आणि याच्यामध्ये पाणी बिलकुल एक थेंबही घालायचा नाही. आता इथं घेतलेला आहे एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडासा कच्चा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. लवंग, मिर-, मिरे असा ही जो खडा मसाला असतो तो बारीक करून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर, तर कोथिंबीर पण आपल्याला जास्त घालायची आहे, तुम्हाला जेवढी घालायची तेवढी घालू शकतात. तुम्ही जेवढी कोथिंबीर घालताल तेवढे सांडगे आपले टेस्टी बनतात.
आणि आता आपल्याला हे जे मिश्रण आहे तर हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला हे चमच्याने असं दाखवते हलवून, पण मी आता हे हाताने पूर्ण असं चुरणार आहे, मिक्स करून घेणार आहे. तर पाहू शकतात बघा इथं मी हे सांडग्याचं जे मिश्रण आहे ते मी पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पाहू शकतात आपण या मिक्सरला डाळी जे फिरवून घेतल्या त्याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब घातलेला नाही आणि हे आपल्याला मिक्स करताना सुद्धा याच्यामध्ये पाण्याच्या थेंबाची पण गरज लागणार नाही, आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाही आणि गरजच पडणार नाही. तर इथं आपलं सांडग्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आता इथं आपल्याला आता सांडगे करण्यासाठी बघा इथं मी हॉलमध्येच मेन कापड आतरलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला असे सांडगे तोडायचे आहेत, घालायचे आहेत. तर पाहू शकतात बघा किती सुंदर असे आपल्याला हे सांडगे बनवता येतात हे आणि खूपच सोपे आहेत. तर मी असे थोडे छोटाली छोटालीच हे सांडगे घालते. तर पाहू शकतात बघा कलर पण किती सुंदर असा आलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या सांडग्याच्या पिठामध्ये ज्या आपण डाळी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या होत्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाल तिखट किंवा कोथिंबीर किंवा असे तुम्हाला दुसरे मसाले हे जी काय तुम्हाला आवडतील एवढे तुमच्या चवीनुसार घालू शकतात. तर मी एक एक चमचाच घातलेले आहेत. आणि इथं बघा किती छान असे आपले इथं सांडगे मी बनवत आहे. आता इथं आपल्याला बघा असे सगळे सांडगे बनवायचे आहेत. तर एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे आणि नंतर दोन दिवस टेरेसवर मग उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेणार आहे आणि नंतर आपल्याला बंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत हे सांडगे, म्हणजे याला कसली जाळी वगैरे लागत नाही. तर बघा किती छान असे हे सांडगे झालेले आहेत तिथं आपले मस्तपैकी असे. तर मी थोडेसे तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर मस्तपैकी असे सांडगे होतात हे आणि खायला तर सांडग्याची भारी भाजी खूपच भारी लागते. जेव्हा आपण आमरस करतो, रस आणि साधी पोळी साधी चपात्या करतो तर तेव्हा रसासोबत तुम्ही ही सांडग्याची भाजी आवर्जून सुक्की तोंडी लावण्यासाठी बनवा आणि कशी लागते ती मला नक्कीच कमेंटद्वारे सांग सांगा. आमच्याकडे रस आणि साधी पोळी जर बनवली ना तर त्याच्यासोबत खाण्यासाठी सांडग्याचीच सुक्की भाजी केली जाते. तर इथं आपले सगळे सांडगे तयार झालेले आहेत, म्हणजे बनवायचे झालेले आहेत. आणि पाहू शकतात बघा किती मस्तपैकी असे कलरफुल असे सांडगे आपल्याला इथं झालेले दिसतात मस्तपैकी. तर आता हे एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेते आणि दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत असे वाळवून घेणार आहे. मग पाहूया आपण नंतर सांडगे आपले कसे वाळवून झालेले आहेत ते.
तर पाहू शकतात बघा, इथं जवळपास तीन दिवस मी एक दिवस घरामध्येच फॅनच्या हवेला सुकवले आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये सांडगे वाळवून घेतलेले आहेत. तर इथं पाहू शकतात किती मस्तपैकी आपले हे असे कडकडीत असे हे वाळून खट असे छान सांडगे तयार झालेले आहेत. पाहू शकतात असे मस्तपैकी सांडगे झालेले आहेत. तर एकदा तुम्ही नक्कीच या पद्धतीने व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे तशी तुम्ही सांडगे नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी माझी कशी वाटते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर मी जे नवीन नवीन रेसिपी अपलोड करते त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.